नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत property search report बद्दल. नक्की property search report आहे काय, कोण बनवतं व त्याचं महत्त्व काय व कधी property search report हा बघायला पाहिजे म्हणून. जेव्हा कधी तुम्ही एखादी जमीन खरेदी करता तर त्यावेळेस बरेच लोक property चा सर्च रिपोर्ट काढतात. मग हा सर्च रिपोर्ट का काढावा, कोण काढून देतं व त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची माहिती असते? वकील साहेब जे असतात ते त्यांच्या हेड लेटरवर property ची माहिती देतात. म्हणजेच जी जमीन तुम्ही खरेदी करणार आहेत त्या जमिनीबद्दल माहिती वकील साहेबांच्या हेड लेटरवर लिहिलेली असते, जर तुम्हाला हवी असते तर. मग नक्की property search report मध्ये काय लिहिलेलं असतं? जी जमीन तुम्ही खरेदी करणार आहात त्या जमिनीचा जर तुम्ही सर्च रिपोर्ट काढत असाल तर त्या जमिनी संदर्भामध्ये माहिती असते. म्हणजेच काय, की ती जमीन कोणाची आहे व ती जमीन कधी कधी विकली गेलेली आहे, कोणी कोणी खरेदी केलेली आहे, ही गोष्ट त्या सर्च रिपोर्टमध्ये असते. व सध्याच्या स्थितीला त्या जमिनीचा कोण मालक आहे ह्या गोष्टींबद्दल माहिती असते. म्हणजेच जेव्हा कधी त्या जमिनीच्या संदर्भामध्ये खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला असेल व कधी कधी झाला ते वर्ष वगैरे त्याच्यावर लिहिलेलं असतं आणि सध्याच्या स्थितीला त्या जमिनीचा मालक कोण आहे हे लिहिलेलं असतं. आणि ती जमीन म्हणजेच कोणत्या केसेसमध्ये अडकलेली आहे का, त्या जमिनीवर कोणत्या न्यायालयामध्ये केसेस चालू आहेत का, तहसीलदार कार्यालयामध्ये किंवा प्रांत कार्यालयामध्ये किंवा इतर कुठे त्या जमिनीच्या संदर्भामध्ये काही केसेस चालू आहेत का, काही डिस्प्यूट आहेत का त्या जमिनीच्या संदर्भामध्ये, या गोष्टी त्या सर्च रिपोर्टमध्ये असतात. परत त्या जमिनीवर कुठल्या प्रकारचा बोजा म्हणजेच लोन वगैरे आहे का, किंवा ती जमीन कोणाला ताबे घाण वगैरे ठेवलेली आहे का, किंवा त्या जमिनीवर कुठले काही एन्कम्ब्रन्सेस वगैरे आहेत का, या अशा काही गोष्टींची माहिती त्या सर्च रिपोर्टमध्ये असते. जे वकील साहेब बनवून देतात सर्च रिपोर्ट, या सगळ्या गोष्टींची माहिती त्या सर्च रिपोर्टमध्ये असते. मग आता समजा जर सर्च रिपोर्ट क्लिअर आला तर हे समजायचं का की आता ह्या property चा मालक तोच आहे म्हणून? तर तसं नाही. property चा मालक तो व्यक्ती आहे किंवा नाही याच्यासाठी इतरही डॉक्युमेंट असतात, ते डॉक्युमेंट देखील तुम्ही तपासून पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे. फक्त वकील साहेबांनी दिलेल्या सर्च रिपोर्टच्या आधारावर तुम्ही property खरेदी करणं असं गृहीत धरून की property वर केसेस नाही आहेत किंवा काही एन्कम्ब्रन्सेस फ्री वगैरे property आहे, क्लिअर मार्केटेबल टायटल वगैरे आहे म्हणून फक्त ह्याच गोष्टींवर property खरेदी करणं योग्य नसेल. इतरही जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, तो व्यक्ती त्या जमिनीचा मालक कसा आहे, त्या जमिनीचा मालकी हक्क त्याच्याजवळ कसा आला, ते डॉक्युमेंट सुद्धा बघणं आपल्याला गरजेचं आहे.
कारण सर्च रिपोर्ट जो असतो तो असा पुरावा म्हणून तुम्ही वापरू शकत नाही न्यायालयामध्ये किंवा इतर कोणत्या ठिकाणी. आणि सर्च रिपोर्टला इव्हन न्यायालयामध्ये एक्झिबिट देखील पडत नाही. म्हणजेच जर एक्झिबिट एखाद्या डॉक्युमेंटला पडलं नाही तर मग ते डॉक्युमेंट वाचल्या जात नाही, त्याचं काही महत्त्व राहत नाही. ओके, म्हणून ह्या काही थोडक्यात सर्च रिपोर्टबद्दल मी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. ओके, अजून काही जर तुमचे काही डाऊट असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी प्रयत्न करेल तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशाच कायदेशीर माहितीसाठी. धन्यवाद.